आयुष्यात माणसाला चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही प्रसंगांना सामोरे जावं लागतं. वेळ ही प्रत्येक दुःखावरचं औषध आहे असं म्हणतात. त्यामुळे चांगला वेळ भरभरून निघून जातो, पण वाईट वेळ जाता जात नाही. वाईट असली तरी वेळ आहे, मग ती निघून जाणारच, हा विश्वास मनात असायला हवा. लहान असो वा थोर, श्रीमंत असो वा गरीब, ज्ञानी असो वा अज्ञानी, प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधीतरी वाईट वेळ येते. वाईट वेळ जीवनात आली की माणसाचं मन भरकटत जातं. भिरभिरलेल्या मनाला नेमकं काय करावं हे कळत नाही. दुःख अथवा वाईट काळ हा थोड्या वेळासाठीच असतो, मात्र आयुष्यभराचं सारं काही शिकून जातो. यासाठी या वेळेचे नेहमी आभार माना आणि चांगली वेळ येण्यासाठी वाट पहा. वेळ चांगली असो वा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच खरी आपली ओळख आहे. वाईट प्रसंगानंतर येणारी अक्कल म्हणजे शहाणपण. वाईट वेळ माणसाला सर्व काही शिकवते, अगदी जगायलासुद्धा. वाईट वेळ नेहमी आपल्या माणसाची ओळख करून देण्यासाठी येते. वाईट वेळ येते तेव्हा सगळ्यात चांगली गोष्ट घडते ती ही की तुमची काळजी करणारी माणसं तुम्हाला मिळतात. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण कसे आहोत, पण आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग कसं आहे. आपण कुणाचे वाईट केले नाही तर आपले वाईट होऊच शकत नाही. आयुष्यात एकदा तरी वाईट वेळेला सामोरं गेल्याशिवाय चांगल्या वेळेची किंमत कळत नाही. वाईट वेळ असताना साथ सोडलेल्या लोकांचे नेहमी आभार माना, कारण त्यांना विश्वास होता तुम्ही एकटे लढू शकता. वेळ कितीही वाईट असली तरी तुम्ही प्रामाणिकपणा सोडू नका. थोडासा वेळ काढून जे होत आहे ते बघण्याची वेळ आली आहे असं समजा, कारण तरच तुम्हाला चांगल्या वेळेचे महत्त्व समजेल. तुमच्याकडे सध्या जितका वेळ आहे तितका नंतर असणार नाही, तेव्हा तिचा चांगल्या कामासाठी वापर करा. जगात कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी नाही, अगदी तुमची वाईट वेळसुद्धा. जग बदलायला वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला फक्त वाईट वेळ लागते. चांगले मित्र असताना तुमच्यावर वाईट वेळ येऊच शकत नाही आणि आलीच तर तुमचे मित्र ती टिकू देणार नाही. वाईट वेळ गेल्यावर चांगली वेळ नक्की येते, पण ती पण वेळेवरच येते. तुमच्यावर वाईट वेळ कधी आलीच तर जास्त दुःखी होऊ नका, कारण ती वेळ पण निघून जाईल. जाता जाता तुम्हाला मोलाची शिकवण देऊन जाईल. वाईट काळ तुम्हाला त्या सत्याची जाणीव करून देतो ज्याची तुम्ही चांगल्या काळात कल्पना देखील केली नसेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.